बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांचा निषेध व्यक्त करत सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
3 दिवसांपूर्वी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी वक्तव्य केलं होतं की पवार, ठाकरे आणि पटोले यांच्याकडून मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देतो असं पत्र आणा, मी शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्याकडून पत्र आणतो असं ओपन चॅलेंज त्यांनी याद्वारे दिलं होतं. यावरून महाराष्ट्रात मोठा वाद निर्माण झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर रविवारी बार्शीचे आमदार रवींद्र राऊत यांचा निषेध करण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
जे मराठा समाजाला जागृत करायचं काम केलं ते जरांगे पाटील साहेबांनी केलं आहे आणि ह्या महाराष्ट्र शासनाचे धाबे जाणार, तर हे महाराष्ट्र शासन विविध मार्गातून जरांगे पाटलांच्या विरोधात जे वेगवेगळे जे पॅकेज देऊन आंदोलन उभा करत असत त्याबद्दल अगोदर महाराष्ट्र शासनाचाही निषेध करतो. आणि जरांगे पाटील साहेब यांच्या दादा यांच्यावर जो आरोप केला आहे की मी त्यांचं ते खंडोजी खोपडे करेन, पण महाराष्ट्रात एवढा 5 कोटी 6 कोटी मराठा समाज आहे, त्या राजा राऊतने एवढं लक्षात ठेवायला पाहिजे, तुझ्या घरादाराचा खंडोजी खोपडे होईल असं तुम्ही बोलू नका. जे काय असेल जरांगे पाटीलच्या पाठीमागे आपण उभा राहू.
या प्रसंगी राजन जाधव, पद्माकर काळे, ज्ञानेश्वर सपाटे, सोमनाथ राऊत, भाऊ रोडगे, आबा सावंत, दिनकर जगदाळे, कल्याण गव्हाणे, सदाशिव पवार, जीवन यादव, संजय जाधव, सुनील शेळके, गोवर्धन गुंड, प्रकाश व्यवहारे, महाडिक, दादा सुरवसे, अप्पा भोसले, बस्सू कोळी, सचिन चव्हाण, सचिन स्वामी, दत्ता भोसले, उमाकांत सुपाते, ब्रह्मदेव पवार, अमोलराजे भोसले, सुनील माने यांची उपस्थिती होती.